अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या 2 जुलै मंगळवार. खरं तर उद्याचा जो दिवस आहे तो व्रत, वैकल्य, उपासना, पूजा, सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण उद्या या जुलै मासातील पहिली योगिनी एकादशी आहे. संपूर्ण वर्षभरात जेवढ्या एकादशी असतात त्यापैकी योगिनी एकादशी ही उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ही एकादशी इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये जर काही संकट असतील, विघ्न असतील, अडथळे असतील तर या सगळ्यांचा नाश करण्यासाठी ही एकादशी अत्यंत प्रभावी मानली जाते. खरं तर एकादशीचे एक व्रत धरल्याने आपली 100 पापांतून मुक्तता होते आणि आपल्या आयुष्यामध्ये अखंड भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित कृपा राहते. आता उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, विशेष करून उपाय आणि सेवा करण्यासाठी. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या या योगिनी एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात या एका झाडाचं पान आणायचं आहे आणि या एका दिशेला हे पान तुम्हाला स्थापन करायचं आहे. या झाडाचं पान उद्याच्या दिवशी आपल्या घरात आल्याने आपल्या घराची उत्तरोत्तर प्रगती होईल. आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, जी वाईट शक्ती आहे ती नष्ट होईल. घरामध्ये जर कुठल्याही प्रकारचं काही संकट आलेलं असेल तर त्यातून मुक्तता होईल आणि तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची भरभरून प्रगती होईल. ही सेवा किंवा हा उपाय केल्याने तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या ज्या इच्छा असतील तर त्या इच्छांची पूर्तता होईल आणि तुमच्याकडनं चुकून मकून कुठलं पाप झालेलं असेल, काही शिव्या शाप कोणासाठी आलेले असतील तर त्या सगळ्यातून म्हणजे सगळ्या पापांतूनही तुमची मुक्तता होईल. बघा, अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे जो उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळीच करायचा आहे. आता कुठल्या झाडाचं पान आहे, काय उपाय आहे, हे सगळंच मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचं आहे तर <coughs> उद्याच्या दिवशी म्हणजे सकाळी आपल्याला आपल्या घरात 2 तुळशीची पानं आणायची आहेत. एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे आपण पानांना स्पर्श म्हणजे तुळशीचं जे पान आहे ते आपण तोडत नाही. आता त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आजच 2 तुळशीची पानं ही आजच तोडायची आहेत. ती एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा मग तुमचं फ्रीज असेल त्यामध्ये, म्हणजे थोडासा असा जिथे ओलावा असेल अशा ठिकाणी ही दोन पानं तोडून ठेवा, म्हणजे ते उद्यापर्यंत व्यवस्थित राहतील. समजा हा व्हिडिओ तुम्ही उद्याच्याच दिवशी बघितला आणि तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर तुळशीचं जे रोप असतं त्याच्या खाली आजूबाजूला तुळशीची गळलेली पानं असतात, तर त्यातील दोन पानं घ्या. मोठं रोप असेल, छोटं रोप असेल, तुळशीची पानं खाली गळतातच, तर तुम्ही त्यातली ही दोन पानं घेतली तरीही चालतील. आज हा व्हिडिओ बघितला असेल तर आजच तुळशीची दोन पानं तोडून ठेवा. आपल्याला काय करायचंय, <coughs> उद्याच्या दिवशी म्हणजे उद्या कमीत कमी दुपारी सॉरी सकाळी 11च्या आतमध्ये ही सेवा करायची आहे. दोन लाल रंगाचे छोटे छोटे कापड घ्यायचे, छोटे छोटे अगदी, आणि तुम्हाला दोनही या लाल रंगाच्या कापडावरती ही दोन तुळशीची पानं ठेवायची आहेत. ठीक आहे. देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. बाजूला एक उदबत्ती लावायची आहे. एक छोटंसं ताम्हण किंवा एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये तुळशीचं एक पान ठेवायचं, त्यावरती थोडंसं पाणी घालायचं, दूध घालायचं, पाणी घालायचं आणि हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं. पुन्हा दुसरं पान ठेवायचं, पुन्हा त्यावरती थोडंसं दूध घालायचं, पाणी घालायचं, हे पान जे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं. म्हणजे दोनही तुळशीच्या या पानांना अभिषेक घालून घ्यायचा. ठीक आहे. अभिषेक घालत असताना, पाणी आणि दूध अर्पण करत असताना मनातील इच्छा व्यक्त करत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर दोन जे छोटे छोटे लाल रंगाचे कप्पे घेतलेले आहेत ते देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये किंवा पाट चौरंग ठेवला असेल तर त्याच्यावरती ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर दोनही कपड्यांवरती म्हणजे दोनही जे कापडाचे वस्त्र घेतलेले आहेत त्यावरती थोडे थोडे तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला ही दोनही तुळशीची पानं ठेवायची आहेत. एक पान हे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, तर दुसरं पान जे आपण ठेवलेलं आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. आता या दोनही पानांना चंदनाचा एक एक टिपका लावायचा. थोडं चंदन घ्या, त्यात थोडं पाणी घाला आणि दोनही पानांना एक एक चंदनाचा टिपका लावा. त्याच्यानंतर काय करायचं, एक दोन फुलं घ्या, एक पानावरती एक फूल, दुसऱ्या पानावरती एक दुसरं फूल ठेवा. त्याच्यानंतर जो तुम्ही दिवा लावलेला आहे तो दिवा त्या पानांना ओवाळा, उदबत्ती ओवाळा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एका वाटीत हळद घ्यायची आणि एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं. एका वाटीत हळद आणि एका वाटीमध्ये कुंकू. दोन पानं जी ठेवलेली आहेत त्यातील एक पान हे माता लक्ष्मीचं स्वरूप असणार आहे आणि लक्षात ठेवा, एक पान हे भगवान श्री विष्णूंचं स्वरूप असणार आहे. माता लक्ष्मीचं स्वरूप असणारं जे पान आहे, दोघांपैकी कुठलंही पान, पण जे माता लक्ष्मीचं स्वरूप असणार आहे त्या पानावरती या 3 चिमटीनी तुम्हाला थोडं थोडं कुंकू अर्पण करायचं आहे.
कुंकू अर्पण करत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे, नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते, या मंत्राचा जप करून तुम्हाला थोडं थोडं कुंकू त्या पानावरती अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला ठेवलेलं जे दुसरं तुळशीचं पान आहे, जे भगवान श्री विष्णूंचं स्वरूप आहे, त्यावरती तुम्हाला याच तीन बोटांनी थोडं थोडं हळद अर्पण करायची आहे. हळद अर्पण करत असताना संपूर्ण एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणा. विष्णू सहस्त्रनाम येत नसेल तर आपलं जे नित्यसेवेच्या पुस्तकात व्यंकटेश स्तोत्रम आहे, हे व्यंकटेश स्तोत्रम म्हणा. व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम, पूर्ण विष्णू सहस्त्रनाम किंवा ते व्यंकटेश स्तोत्र म्हणेस तो तुम्हाला थोडी थोडी जी हळद आहे ती तुम्हाला त्या पानावरती अर्पण करायची आहे. बस इतकंच करायचं. ही दोनही पानं दिवसभर संपूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत अशीच ठेवायची, रात्रीपर्यंत अशीच ठेवायची. एकादशी संपेपर्यंत ही दोनही पानं अभिमंत्रित करून अशीच आपल्या देवघराच्या समोर ठेवून द्यायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी काय करायचं, सकाळी उठलात, स्नान वगैरे तुमचं जे काही असेल ते सगळं आवरलं की त्याच्यानंतर जे माता लक्ष्मी स्वरूप असणारं पान होतं, ज्यावरती आपण कुंकू अर्पण केलं होतं, हे पान आणि ते जे कुंकू आहे ते त्या लाल रंगाच्या कापडामध्ये, त्यातमध्ये फूल वगैरे असेल, तांदूळ असेल, ते काढून टाकायचं. फक्त तुळशीचं पान आणि त्याच्यासोबत कुंकू, या दोन गोष्टी तुम्हाला त्या लाल रंगाच्या कापडामध्ये ठेवायच्या आहेत. त्याला एक छोटी गाठ मारायची आहे आणि हे लक्ष्मी स्वरूप असणारं जे तुळशीचं पान आहे ते आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. याने तुमची तिजोरी नेहमी भरून राहील, याने तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ नेहमी वाढत राहील, माता लक्ष्मीची कृपा नेहमी घरामध्ये राहील, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये बरकत येत राहील. त्याच्यानंतर जे भगवान श्री विष्णूंचं म्हणजे स्वरूप असणारं आपण पान ठेवलं होतं, ज्यावरती आपण हळद अर्पण केली होती, हे पान तिथून उचलायचं आणि हे पान आपल्या घरामध्ये अंगणामध्ये जी तुळशी माता आहे त्या तुळशी मातेच्या जवळ नेऊन हे पान ठेवायचं. तो कापड जो आहे म्हणजे दोन कापडात आपण ठेवलं होतं, दुसरं कापड जे आहे ते यूज करा किंवा मग तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून द्या किंवा कुठल्या एखाद्या उपायासाठी तुम्ही वापरला तरीही चालेल. फक्त त्यातून तुळशीचं पान उचलायचं, हळद उचलायची आणि ती हळद आणि ते तुळशीचं जे पान आहे ते आपल्या तुळशीच्याच कुंडीमध्ये नेऊन टाकायचं. याने तुमच्या घराकडे नेहमी भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद राहील. तुमच्या घरामध्ये कधी धन धान्यांचा तुटवडा पडणार नाही. मनात असणारी किती कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल आणि तुमच्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी राहील. बघा, एकादशीच्या दिवशी तुळशीचं महत्त्व हे खूप मोठं आहे, कारण हा दिवस भगवान श्री विष्णूंसाठी समर्पित आहे आणि तुळशी माता ही भगवान श्री विष्णूंची प्रिय सखी मानली जाते. जेव्हा तुम्ही दोन तुळशीची पानं आपल्या घरात आणून माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू स्वरूप त्यांचं पूजन करून ही पानं आपण आपल्या घरामध्ये स्थापन कराल, यातील एक पान जेव्हा तुम्ही तुळशीजवळ ठेवाल तेव्हा नेहमी तुळस माता तुमच्या घरात सकारात्मकता आणेल आणि यातील एक पान जेव्हा तुम्ही तिजोरीत ठेवाल तेव्हा तुमची तिजोरीमध्ये बघा, तिजोरी म्हणजे आपली माता लक्ष्मीचं एक स्थान आहे. या तिजोरीमध्येच पैसा येतो, पैशांची देवाणघेवाण होते. जेव्हा तुम्ही हे लक्ष्मी स्वरूप असणारं पान तिजोरीत ठेवाल तेव्हा लक्ष्मी तुमच्या घराकडे नेहमी आकर्षित राहील. लक्ष्मी नेहमी तुम्हाला भरभरून देईल. तुमच्या घरामध्ये जी प्राप्त लक्ष्मी आहे ती नेहमी स्थिर राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.